चांगले संबंध आहेत. त्यांच्या एका फोनवर आलो आणि आल्याला एक सुखद धक्का हा बसला की आमच्या मुंबईतला, आता सगळीकडे जायचंय पुढे, दिवसभर लाईनअप आहे अख्खा, पण आमच्या मुंबईतल्या बऱ्याच दहीहंड्यांमध्ये बरेच डान्स स्टेजवर सादर होतात, पण इथे आल्याला सुखद धक्का बसला की आपला वाडा तालुक्यातली, पालघर तालुक्यातली शान एक तारपा नृत्य इथे पाहायला मिळालं. हे एक वेगळेपण आहे. त्या अशा संस्कृती जपलेल्या दहीहंडीस मनपूर्वक शुभेच्छा आणि एकविरा दहीहंडी पथक तुम्हाला सुद्धा शुभेच्छा. वाटलंच मला बेसला घ्या, पण लवकर लावा आता, निघायचं पुढे. धन्यवाद.
बरोबर मॅडम यांना विनंती करतोय की आपण सुद्धा शुभेच्छा द्यावा.
नमस्कार. सर्वप्रथम ओमकारदादा पाटील, तुमचे खरंच खूप मनापासून आभार. तुम्ही आम्हाला इथे आमंत्रित केलं. 2 वर्षापूर्वी पालघर जिल्ह्यातच आम्ही आमच्या नाटकाच्या निमित्ताने इथे आलो होतो आणि आमच्या दहीहंडीच्या दिवसाची सुरुवात इतकी पारंपरिक होईल याची आम्ही खरंच अपेक्षा केली नव्हती. त्यामुळे thank you so much वाडा जिल्ह्यासाठी, म्हणजे त्यांनी इतकं सुंदर आमचं स्वागत केलं. आणि मी ग्रुपला विनंती करते, आई एकविरा ग्रुपला, आम्ही 2 तास झाले तुमच्यासाठी थांबलोय फक्त, तर प्लीज लवकरात लवकर तुमचे जे मनोरे आहेत ते उभारा आणि आम्हाला सुद्धा तो अनुभव घ्यायचा आहे. आणि काय म्हणलात तुम्ही, आवली लवली, आवली लवली कुठली हे, मी पावली आवली. <laughs> त्यांना बोलून. तर आता ॲक्च्युली आमच्या 2 मुली असतात, शिवाली अवली कोली आणि भिवाली अवली कोली. त्यांचे आम्ही आई बाबा आहोत, त्या दोघी नाही आहोत, तर त्यांचं मी म्हणते, फक्त टोन एक तुम्हाला ऐकवतो. मी शिवाली अवली कोली, मी भिवाली अवली कोली, मी पावली अवली कोली,
मी आवली लावली कोली.
महाराष्ट्राची हास्य जत्रामधील कलाकार, welcome, आपलंही हार्दिक हार्दिक स्वागत. Thank you, thank you. कसे खरं तर 26 ऑगस्ट कालचा दिवस जर का आपण बघितला तर गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब तो निघून गेले असं म्हटलं जातं की जेव्हा जेव्हा ठाणे जिल्ह्यातून कुठलाही पेशंट जाऊ द्या, रक्ताची गरज आहे, एकच ॲड्रेस ठाण्याचा टीपी नाका आणि सातत्याने मदत पोहोचायची या ठाणे जिल्ह्याचे ओंकारजी पाटील, जिल्हा समन्वयक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे वन मॅन शो आयोजित पालघर जिल्ह्यातील सर्वात मोठा दहीहंडी सोहळा इथे मात्र आपण पाहतोय. प्रथम पारितोषिक इथून मात्र असणार आहे. शरदजी पाटील साहेबांनी इथून मात्र सन्मानित केलं जातं. माहिती शॉल.
बेस्ट. या गावात एकदा एक महात्मा आला. म्या म्हणला, तूच माझ्या नाटकाचा हिरो, म्या तुझी लाईफ बनवेन. म्या म्हणलं, महाराज, हे वास्तव आहे, वास्तव. एकदा जोरदार टाळ्या.
Yes, dance, dance, please dance.
DJ. लावणी आता नाचणार.